नमस्कार, माझं नाव राकेश मधुकर चोपडे. मी kalyan येथे राहतो. माझं एज्युकेशन झालेलं आहे BA graduation आणि मी एका इन्स्टिट्यूशनमध्ये ॲज अ टेक्निकल असिस्टंट म्हणून काम करतोय. सोशल मीडियामधून मला अवनी व्हॅनचा रेफरन्स मिळाला. तर आमचा 7 to 8 इयर्सचा एक्सपिरियन्स, जसा मी सांगितलं, श्री रेणुका माता गृहोद्योग समूह म्हणून आम्ही होममेड फूड प्रोडक्ट्स रन करत होतो. या होममेड फूड प्रोडक्ट्सच्या माध्यमातून जे आम्ही 7 ते 8 वर्ष दिलेले आहेत, त्या 7 ते 8 वर्षाला आम्ही आमचा एक्सपिरियन्स घेऊन मी आणि माझ्या पत्नीने या फूड व्हॅनवरती आम्ही आणलेला आहे आमचा एक्सपिरियन्स. आणि ही फूड व्हॅन जी आहे ही आम्हाला अवनीच्या माध्यमातून भेटलेली आहे. महाराष्ट्र शासनाचा उपक्रम जो अवनी राबवत आहे त्याच्या माध्यमातून मला ही पूर्ण फूड व्हॅन भेटलेली आहे. जशा पद्धतीने की मी एक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये बघितला आणि सोशल मीडियावरून व्हिडिओ बघितल्यानंतर मी अवनीच्या ऑफिसला कॉन्टॅक्ट केला. अवनीच्या ऑफिसला कॉन्टॅक्ट केल्यानंतर तिथे मला Pragya Mohite ma'am, Anil Phondekar sir, Shamim Bhosale sir आणि पूर्ण अवनीच्या स्टाफने पूर्णतः मदत केलेली आहे की जिथे मला डॉक्युमेंटेशन पाहिजे होते तेथे डॉक्युमेंटेशन त्यांनी कलेक्ट केले, माझ्याकडून पूर्ण इन्फॉर्मेशन दिली, कशा पद्धतीने आपल्याला व्हॅन भेटू शकते, काय तुम्ही बिझनेस करू शकतात, एक्झिस्टिंग बिझनेसला आपण कसा वाढवू शकतो, हे सर्व सांगितलं. आणि त्या पद्धतीने मग मी एक ह्या विचार केला आणि मी आणि माझ्या मिसेसने हा फूड कार्ट घेण्याचा विचार केला. आणि ही फूड कार्ट मला मी जानेवारी एंड म्हणजेच फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये ऍप्लिकेशन केल्यानंतर मला जूनमध्ये अलॉट झाली. जूनमध्ये अलॉट झाल्यानंतर हिचं फॅब्रिकेशनचं काम चाललं. फॅब्रिकेशनचं काम पूर्ण होईपर्यंत माझ्या हातामध्ये जुलैला गाडी आली आणि मी जुलै एंडिंग ते ऑगस्टच्या आसपास ही गाडी चालू केली. अवनीच्या माध्यमातून जी मला फूड व्हॅन भेटली त्यामध्ये One Bite pavbhaji या नावाने मी माझा बिझनेस करतोय. या गाडीचं जे फॅब्रिकेशन आपण म्हणतो तर या फॅब्रिकेशन मध्ये मला जसं हवं होतं इंटेरियर मध्ये हा पूर्ण पार्ट जसाच्या तसा हवा असलेला पार्ट मला तसाच तसा अवनीकडून बनवून भेटलेला आहे. आपली फूड व्हॅन ही संध्याकाळी 6:30 ते 11 वाजेपर्यंत लागते.
One Bite pavbhaji माध्यमातून आम्ही हा फूड व्हॅन आणलेला आहे आणि या फूड व्हॅन वरती आपल्याला पावभाजी आहे, वन बाईटचे वेगवेगळे व्हेरियंट्स आहेत, with cheese, with butter as well as vada pav आहे. वडापाव फक्त वडापाव मार्केटमध्ये असतो, पण आपण उलटा वडापाव आणलेला आहे. चीज वडापाव, मसाला वडापावचे वेगवेगळे व्हेरियंट्स आहेत. सँडविच आहे, veg sandwich, veg toast sandwich, toast chilli cheese sandwich, cheese chilli sandwich, multiple variants आहेत. मिसळ पाव, वडा उसळ, वडा मिसळ हे वेगवेगळे अगेन त्यांचे पण व्हेरियंट्स आहेत. आणि हे सर्व जे आहेत हे पूर्ण हायजीन मेंटेन करून आपण शुद्ध खाद्य तेलामध्ये तळलेले असे सर्व पदार्थ आपण या कार्टच्या माध्यमातून देत आहोत. आमचा जो शेफ आहे ती माझी पत्नी, माझी मिसेस, ती पूर्णतः होममेड कॉन्सेप्ट आपण जी आणलेली आहे त्याचं पूर्ण प्रिपरेशन ती करत असते. आणि ह्या होममेड कॉन्सेप्टचा आमचा एकच एम आहे की एक चवदार आणि स्वादिष्ट पदार्थ लोकांपर्यंत पोहोचवणे.
माझं नाव उमेश विचारे. मी इथं रोजही येतो One Bite pavbhaji सेंटरला. इथे वडापाव खूप छान मिळतो आणि घरगुती एकदम चव आहे, घरगुती जसं असतो त्या प्रकारची टेस्ट आहे.
One Bite pavbhaji. आमची पावभाजी होममेड आणि क्रंची वन बाईट असते. नक्की या आणि त्याचा आस्वाद घ्या. यामध्ये तुम्हाला घरगुती आपली पावभाजी स्टफ केली जाते आणि त्यामध्ये कांदा, यामुळे तुम्हाला पावभाजीची टेस्ट कळते.
हाय, माझं नाव गणेश हतकलकर. मी राहायला इथे उंबर्डे पैलवान चौक. मी जस्ट गो थ्रू करताना मी गाडी बघितली होती One Bite pavbhaji आणि मला हे एक मेन्शन खूप छान वाटलं, One Bite pavbhaji. मी ती टेस्ट केली आणि त्याची टेस्ट खरंच अप्रतिम आणि खूप उत्तम आहे. आणि मला एक चांगलं वाटलं की ह्यांचं स्टॉल जो आहे ना खूप क्लिनलीनेस आहे, तुम्ही बघाल तर स्वच्छता व्यवस्थित आहे. ते टेस्ट केल्यानंतर मी आता घेतली आहे, बघाल तर आपलं सँडविच आपण रेग्युलर खातो, पण ती चीज टोस्ट सँडविच मी आत्ता खाल्लं आहे, ह्याची पण एक टेस्ट उत्तम आहे. आणि मी तुम्हाला रिकमेंडेड करेल की तुम्ही पुन्हा इथे येऊ शकता आणि परत या आणि खा. आणि हे एक नवीन जे आहे म्हणजे One Bite pavbhaji, हे तुम्ही कुठे बघितलं नसेल किंवा ऐकलंही नसेल तर या एकदा One Bite pavbhaji, जसं आपण वडापाव खातो तसं वडापावच्या ठिकाणी पावभाजी असते, ती पण वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये इथे आणि रिझनेबल रेटमध्ये.
One bite pavbhaji मध्ये असलेले जे आपण होममेड फूड प्रोडक्ट देतोय, याची जर आपल्याला चव चाखून बघायची असेल तर आपण आमच्या कार्टला नक्की व्हिजिट करा. आमचं Location आहे kalyan वेस्ट, Heena गार्डनच्या अगदी अपोजिट साईडला खाऊ गल्ली जी आहे तिथे. म्हणजेच आपला पूर्ण ऍड्रेस द्यायचा झाला तर HDFC बँकेचे बँक ATMच्या समोर, Heena garden, pipeline road, Khadakpada, Kalyan west या ठिकाणी येऊन आपण नक्की व्हिजिट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.